हाय गाईस, तर आज होती पिठोरी आणि आमच्या घरचे ते सगळी जमलेली पिठोरी आणायला झाला. शनाबा, सागरनाना हे सगळं होतं. तिकडून आलं तर कानाबा बी होता आणि तिकडून आला शिवानं टोपली घेऊन पिठोरी आणायला झाला.
पिठोरी आईला मानू ग, दिला पिठोरी आईला मानू ग.
दिला पिठोरी आईला मानू ग, दिला पिठोरी आईला मानू ग.
पुर गणपती धावला ग, पुर गणपती धावला ग, पुर गणपती धावला ग, पुर गणपती धावला ग.
पुर गणपती धावला.
मग पप्पाने आणली पिठोरी, आरती बिरती केली. संध्याकाळची मेहुल भाईचा बड्डे पण होता. पिठोरीला पूजा केली ना आरती बिरती करायची होती, तर पप्पाने पिठोरी म्हणली. त्या भायाला तिकडून चैनी घेऊन आरती बोलत होती ना, मी ढोलकी वाजवायला घेतलेली आरतीला. बाबा आरती ओवलीत होता. आरती झाली ना, सगळी आपली शूटर गँग आली पाया पराला. पाया परून झाला ना मेहुल भाईचा बड्डे बी होता, म्हणून लगेच इकडे बाजूला केक मांडून ठेवलेलं. केक कापासाठी मेहुल भाई रेडी होता ना. आपण फोटोग्राफर पंकजला बोलवलेला. यो भाई तो वाकरे टिकरे फोटो घेत होता भाई, फुल वाकरे टिकरे ना. कल्पेश भाई बी आलता, बोलतो मला नको घ्या बोलतो ब्लॉगमध्ये. फोटो करायला मोबाईल दिला तेजानं भाई, त्या पाठीच फिरत होता, जीव घालून दिलता वाटतं मोबाईल फोटो करायला. मेहुल भाईने केक कापायला घेतला भाई, तो पण दोन दोन सुऱ्यान केक कापत होता भाई. मी बोललो इकडून बाहेर पहिले डिश भरून ठेवलेलं वेफरचं. भाई बोलतं पंकजला सिव्हिल इंजिनियर ट्रेड लागले ITN.
What? What?
आज बैल पोला पण होता, त्यामुळे घेतली आरती आणि पुऱ्या बिऱ्या घेतल्या बैलांना खावाला. नाते भाई तिकडे हार घेऊन चाललेला गोठ्यान पुढं. पहिल्या पहिल्याच चार घाला सुरुवात केली ती. मखरीमुळं बैलांना सजवले पण नव्हतं, मखर बनवायच्यामुळे टाईम नाही भेटला सजवायला. ना मग घेतली गुलाल लावला एकदाशी कसा तरी. माचीसचा कांडा पेटतच नव्हता वाटतं, माचीस बोलते भिजलेली होती म्हणून माचीसचा कांडा पेटत नव्हता. सूर्याबाईला घेतली आरती करायला, वर त्याला पण आरती करू दे, त्याच्यामुळंच आपली आज धावण येतेशी आणि त्याच्यामुळं आपलं नाव झाले. आरती केली ना बैलांना पुऱ्या खावल्या मस्तपैकी, त्याही पण खाल्या बाई पटापट. रोज हिरवी चार खाऊ खाऊन ते पण वैतागलेले, त्यांना पण पुऱ्या खायला भेटल्या, त्याही पण घेतली कांडण. आईसा वारून दमलेलं, त्याही बड्डे बॉयलाच वारायला लावलेलं इकडे. क्रिशा आरोहीनं बड्डे बॉय वारीत होता सगळ्यांना जेवण. लाव्या तीन पंक्ती झाल्या, अजून उठून नाही बाई.
सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरन जाऊन.